यवतमाळमधून एक महत्वाची बातमी समोर आली आहे. लातूर येथे मृत्युमुखी पडलेल्या अनुष्काला न्याय मिळावा या मागणीकरिता यवतमाळ शहरात सकल मातंग समाजाच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये समाज बांधवांसह महिला, युवक आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लातूर येथे मृतक अनुष्काला न्याय मिळावा या प्रमुख मागणीकरिता सकल मातंग समाजाच्या वतीने यवतमाळ शहरात भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून करण्यात आली असून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. मोर्चामध्ये समाज बांधव, महिला, युवकांसह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनुष्काला न्याय द्यावा, दोषींवर कठोर कारवाई करा, न्यायालयीन प्रक्रिया जलद करा अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मोर्चा दरम्यान आंदोलकांच्या वतीने प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये अनुष्काच्या प्रकरणातील दोषींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी, पीडित कुटुंबाला संरक्षण व आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता कडक उपाययोजना व्हाव्यात अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यावेळी समाजाच्या नेत्यांनी प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जर लवकरात लवकर अनुष्काला न्याय मिळाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
झालेली घटना आहे. तिथे सहावीमध्ये शिकत असलेली, नवोदय विद्यालयामध्ये असलेली ती मुलगी वसतिगृहामध्ये तिचा खून झालेला आहे. ती फाशी दिलेल्या अवस्थेत आम्हाला तिथे मिळालेली आहे आणि त्या संदर्भात आम्ही इथे मोर्चा, आक्रोश मोर्चा काढलेला आहे. जवळपास 1000-1,500च्या संख्येने आमचे लोक आलेले आहेत. तिथे सकल मातंग समाजाच्या वतीने हा मोर्चा आहे आणि आमच्या मागण्या ही आहे की ते जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आत्तापर्यंत जवळपास 17 दिवस झाले, अजूनपर्यंत काहीही जसं प्रोसेस व्हायला पाहिजे ते अजूनपर्यंत झालेली नाही. म्हणून आज सगळं समाज आणि सगळ्या लहान लहान मुलीसुद्धा अनुष्काला न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी इथे आलेलो आहे आम्ही. आणि आमची हीच अपेक्षा आहे जिल्हाधिकाऱ्यांना की आम्हाला सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे अनुष्काला.
न्याय मिळालाच पाहिजे.
अनुष्काला न्याय मिळावा या मागणीकरिता यवतमाळमध्ये सकल मातंग समाजाचा हा आक्रोश मोर्चा शांततेत पार पडला असला तरी प्रशासनावर आता लवकर निर्णय घेण्याचा दबाव वाढताना दिसत आहे. या प्रकरणात पुढे काय कारवाई होते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.